नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज रात्री आणि मध्यरात्री कोणत्या राज्यात जबरदस्त पावसाची शक्यता आहे, चला तर सविस्तर जाणून घेऊया. तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. नागपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये हलके ते मध्यम पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये बी मध्यरात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. भंडारा जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला भंडारा जिल्ह्यामध्ये. तसेच गोंदिया जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये मध्यरात्रीच्या भागामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे अमरावती जिल्ह्यामध्ये बी आज मध्यरात्री हलके ते मध्यम पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे आज रात्रीच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अमरावती जिल्ह्यामध्ये. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. अकोला जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. आज रात्रीच्या भागामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये हलके ते मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. धुळे जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला आज रात्रीच्या भागामध्ये.
हिंगोली जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. नांदेड वाघाला, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच आज रात्रीच्या भागामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला लातूर जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये बी आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. रत्नागिरीच्या भागामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. सांगली जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये बी हलकी ते मध्यम पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच आज रात्रीच्या भागामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हलके ते मध्यम पाऊस शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. रायगड जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये बी हलके ते मध्यम पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. मुंबईमध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच पालघर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.